दिवाळी अंक एक गौरवशाली परंपरा. दिवाळी अंक म्हणजे अभिमानानं मिरवावी अशी मराठी परंपरा. दिवाळी अंक वाचन हा मराठी भाषेतील एक सांस्कृतिक सोहळाच आहे. मराठी भाषेने साहित्याच्या प्रांतात ही परंपरा थोडी थोडकी नव्हे तर गेली 116 वर्ष निष्ठेने जतन करून ठेवली आहे. 1909 साली मासिक मनोरंजन याचा पहिला मराठी दिवाळी अंक प्रसिद्ध करून मुहूर्तमेढ रोवणारे काशीनाथ रघुनाथ आजगावकर तथा का. र. मित्र यांच्या कल्पकतेतून हा अनोखा उपक्रम सुरू झाला, रुजला आणि यातूनच मराठीत एक विशेष साहित्य परंपरा सुरू झाली. आज त्याला गौरवशाली असे रूप प्राप्त झाले आहे. असे म्हटले जाते की भाषा व्यवहार जेवढा अभिजात तेवढी संस्कृती समृद्ध. दिवाळी अंकांच्या निमित्ताने हे साहित्यिक सांस्कृतिक रूप समोर येताना आपल्याला दिसत आहे. वर्षभरातल्या उत्तम साहित्याचं दिवाळी अंक हे शिखर मानलं जातं. अगदी सुरुवातीच्या काळात दिवाळी अंक निव्वळ वाङ्मयीन स्वरूपाचे होते. साहित्यप्रेमींचे सात्विक मनोरंजन करणे ही त्यांची प्रमुख भूमिका होती. कालांतराने सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आरोग्य, धार्मिक, पाककला, सौंदर्य, क्रीडा, चित्रपट, विनोद, साहस, रहस्य आणि बालसाहित्य असे अनेक विषय दिवाळी अंकांच्या कक्षेत येत गेले. वाचकांनीही या बदलांचे मनपूर्वक स्वागत केले. वाचकांच्या या भरघोस प्रतिसादामुळे दिवाळी अंकांच्या वाटचालीतला व्यावसायिक स्थैर्य प्राप्त होण्यास खूपच सहकार्य मिळाले. दरवर्षी सुमारे 500हून अधिक मराठी दिवाळी अंक प्रसिद्ध होतात. सध्याच्या अंकांमधील विशेष बाब म्हणजे यातील साहित्य पूर्वीपेक्षा अधिक समकालीन होऊ लागलं आहे. पूर्वीचे पूर्णतः वाङ्मयीन स्वरूप आता राहिलेले नाही. माझ्या मते आता वाचकांना रस असलेल्या अस्सल जीवनानुभवाचा समावेश बऱ्याच अंकांमध्ये असतो. जातीय सलोखा, सामाजिक चळवळीतील अनुभव, साहसी उपक्रम, अडचणीतून मार्ग काढीत यशस्वी झालेल्या व्यक्तिमत्वांचा परिचय, आरोग्यविषयक सल्ला अशा साहित्याला दिवाळी अंकांमध्ये आवर्जून स्थान दिलं जाते.
दिवाळी अंकांचं स्वरूप पूर्वीपेक्षा अधिक व्यापक झाले आहे. जीवन अधिक अर्थपूर्ण रीतीने जगायला मदत करेल असं साहित्य देण्याचा अनेक दिवाळी अंक आवर्जून प्रयत्न करीत असतात. चांगल्या वाचनीय दिवाळी अंकांच्या नावाचा इथं नक्कीच उल्लेख करता येईल, पण त्यांची संख्या 100हून अधिक असल्याने प्रत्येकाचा नामोल्लेख न करता सातत्याने दर्जेदार व अनोखा मजकूर व वाचनप्रियता संपादन केलेल्या सर्व अंकांचे या निमित्ताने कौतुक करावेसे वाटते. आधुनिक तंत्रज्ञानाने दिवाळी अंकांच्या निर्मितीत सुलभीकरण आले, त्यामुळे दिवाळी अंकांना वेगळीच उंची प्राप्त झालेली दिसते. गेल्या 116 वर्षात दिवाळी अंकांचे लेटरप्रेस ते ई दिवाळी हा प्रवास स्तिमित करणारा आहे. आता तर AI तंत्रज्ञानाच्या साहाय्यानेही दिवाळी अंक प्रसिद्ध होतील. या निमित्ताने इतकेच म्हणावेसे वाटते की दिवाळी अंक हा आनंद सोहळा आहे, एक उत्सव आहे. त्यात अनेक स्थित्यंतरे झाली तरी त्याचे महत्त्व कायम राहणार आहे. याच भावनेतून यंदाच्या वर्षी आपण दिवाळी अंक विकत घेऊन तसेच आपल्या परिचितांना, मित्रमंडळींना, स्नेहीजनांना किमान एक तरी दिवाळी अंक भेट देऊन अभिजात मराठी भाषेतील दिवाळी अंक या परंपरेचे जतन, संवर्धन व प्रसार करण्यात सहभागी होऊया. कारण याच दिवाळी अंकांनी मराठी साहित्याला खूप काही दिले आहे. हा इतिहास आहे, वर्तमान आहे आणि भविष्यही तेच असणार आहे.